निफाड तालुक्यातील कसबे सुकेणे ग्रामपंचायत येथे सरपंच आनंदराव भंडारे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तर जिल्हा परिषद शाळेमध्ये ग्रामपालिका सदस्य लता भोईर आणि सोनाली घोरपडे यांच्या हस्ते ध्वजारोहणाचा सोहळा पार पडला. राम मंदिर चौकामध्ये ग्रामपंचायत सदस्य सोमनाथ भागवत आणि सौ सुरेखा विजय अवसरकर यांच्या हस्ते ध्वजारोहणाचा सोहळा पार पडला. याप्रसंगी छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करण्यात आलं. विविध कार्यकारी सोसायटी येथे सभापती श्री तिडके यांच्या उपस्थितीमध्ये स्वातंत्र्य दिनाचा सोहळा साजरा झाला. तर पोलीस आउटपोस्ट कसबे सुकेणे येथे पोलीस हवालदार जालेंद्र चौगुले यांच्या हस्ते तिरंग्याला मानवंदना देण्यात आली.
तर शिक्षण हेच एकमेव क्रांतीचं साधन आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलं आहे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, कारण शिक्षणानेच आपल्या प्रगतीची द्वारे खुले होतात. आणि या जवळजवळ 150 वर्षांची परंपरा आपल्या या विद्या मंदिराला, आपल्या कसबे सुकेणे येथील विद्या मंदिराला आहे. आणि या 150 वर्षाच्या परंपरेनुसार आपण या शिक्षण घेऊन या शाळेतूनच अनेक विद्यार्थी मोठे झालेले आहेत आणि संपूर्ण बाहेर परिसरात आपले नाव कमवत आहेत. अशा सर्वांना स्मरण ठेवून त्याचप्रमाणे आपल्या वीरांना, ज्यांनी आपले देह धारातीर्थी पाडले स्वातंत्र्यासाठी आणि सीमेवर सुद्धा आपला देश स्वतंत्र करण्यासाठी देह बलिदान करत आहेत, या सर्वांच्या क्रांतिकारकांना नमन करून आज आपण आपला हा स्वातंत्र्य दिन कार्यक्रम सुरू करत आहोत. आणि या आपल्या या पवित्र कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान आपल्या ग्रामपालिकेच्या सदस्या सौ निर्मला दगू भोईर यांनी ध्वजाचं पूजन करावं आणि झेंडावंदनाचं मान श्रीमती सोनाली घोरपडे आपल्या ग्रामपालिकेच्या सन्माननीय सदस्य आहेत यांनी भूषवावं.
या प्रसंगी उपसरपंच अनुपमा जाधव, ग्रामविकास अधिकारी रवी आहिरे, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष जयश्री बस्ते, उपाध्यक्ष शौकत सय्यद, सर्व ग्रामपंचायत सदस्य, वैद्यकीय अधिकारी, कर्मचारी, तलाठी, अंगणवाडी कर्मचारी आणि नागरिक उपस्थित होते. सूत्रसंचलन मानसिंग महाले यांनी केलं, तर मुख्याध्यापक रमेश आहेर यांनी अनुमोदन दिलं. याप्रसंगी शिक्षक नीता सूर्यवंशी, मीना आहेर, नूतन जाधव, शैला नेहरे यांनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले. किशोर बस्ते, Disha News, सुकेणे.